शेतकऱ्यांचा आक्रोश, न्याय हक्कासाठी धर्मवीर विचारमंचच्या जोडीने तहसीलदार कार्यालयावर मोर्चा. विक्रमगड तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं झालेल्या नुकसान, त्यामुळे शेतकऱ्याची झालेली दयनीय अवस्था, प्रकल्पाच्या माध्यमातून मोठ्या विद्युत वाहक टॉवरसाठी जमीन अधिग्रहण, झाडे वृक्षतोड ह्यासारख्या समस्येमध्ये शेतकरी अडकला असून त्याला कोणी राजकीय शासकीयवाले दिसत नाही. शासनाचा अनागोंदी कारभार आणि भ्रष्टाचार याला वाचा फोडण्यासाठी शेतकरी संताप्त झाला असून न्याय हक्कासाठी धर्मवीर विचारमंचच्या माध्यमातून विक्रमगड तहसीलदार कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. या सर्व समस्यांचा पाढा तहसीलदार समोर वाचला असून याही आधी 28 दिवस वाडा प्रांत कार्यालयासमोर हे आंदोलन असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात संघटित बैठक घेऊन तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु त्यावर कोणतीही उपाययोजना दिसत नसल्यानं आज ह्या मोर्चाचं आयोजन करून सदर विषयाची संदर्भात जाब विचारण्यात आलाय. तरी पाहूया तहसीलदारापर्यंत या शेतकऱ्यांची दुःख कळकळ पोचते का? शेतकऱ्याला प्रशासन योग्य ती उपाययोजना करेल की पुन्हा येरे माझ्या मागल्या या म्हणीप्रमाणे प्रशासन वागेल, हे पुढील काळात दिसेल. वार्ताहर iNews28 साठी कॅमेरामन अनिल फसारेच्या जोडीला नहीम बेग, जिल्हा मुख्य क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.
आणि आता फक्त प्रशासन यांच्याकडे काय लक्ष देते आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. ठीक आहे, धन्यवाद. inews28 मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत धर्मवीर विचार मंच संघाचे अध्यक्ष मिलिंद धर्मा पष्टे इथे उपस्थित आहेत. त्यांनी तहसीलदार कार्यालय इथे मोठ्या प्रमाणात मोर्चा आणलेला आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. तर काय तुमच्या मागण्या आहेत इथे?
आज विक्रमगड तहसीलदार इथे आम्ही बिराड मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही गेल्या महिन्यामध्ये या जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक असं बिराड मोर्चा झालेला आहे आमचा. 28 दिवस प्रांत कार्यालय वाडा येथे जिल्हास्तरीय आयोजन केलेलं आम्ही. त्याच्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर मॅडमने आश्वासित केलेलं का उच्चस्तरीय मिटिंग्स आयोजित करतो, पण अजून कोणत्याही त्याची पूर्तता केली नाही आहे. जनता संभ्रमामध्ये आहे, शेतकरी आणि वनपट्टेधारकांना किती मोबदला भेटणार आहे हा सुद्धा अजून माहिती नाही आहे. त्याच्यानंतर या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की कोणत्याही क्षणी क्रांती घडू शकते, क्रांतीला सुरुवात होऊ शकते. कारण इथे अरेरावी करून झाडं तोडली जातात शेतकऱ्याची. प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, शेतकऱ्यांना कोण साथ द्यायला तयार नाही आहे. सातत्याने या शेतकऱ्यांसाठी हा दुसरा मोर्चा धर्मवीर संघटनेने काढलेला आहे आणि पुढल्या महिन्यामध्ये जव्हार इथे ठिय्या आंदोलन आम्ही मांडणार आहेत कृषी ऑफिसमध्ये, तर जेणेकरून या गरीब शेतकऱ्याला, या आदिवासी समाजाच्या शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे, त्यांचा अधिकार त्यांना भेटला पाहिजे. आज तुम्ही बघाल मोठ्या प्रमाणात त्यांना कोणतीही नोटीस न देता त्यांची झाडं त्यांच्या जागेतून काढली जाते, कोणताही त्यांना माहिती नाही देत, त्याचं मूल्यांकन किती आहे, कृषी अधिकारी शांत बसलेले आहेत, फॉरेस्ट अधिकारी तोंडावर बोट देऊन बसलेले आहेत, जणू काय या जिल्ह्याला कोण वालीच राहिलेला नाही. पण धर्मवीर संघटना एक वर्ष स्थापन, धर्मवीर संघटना स्थापन झालेलं आहे एक वर्ष, पण हा आदिवासी समाजासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी आठवा मोर्चा काढलेला आहे मी.
आणि तुमच्या मागण्या, कर्जमाफी शेतकऱ्यांच्या पण मागण्या आहेत तुमच्या?
हे बघा, बच्चू कडू, माजी आमदार बच्चू कडू यांनी नागपूर इथे मोर्चा नेलेला. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आश्वासित केलं की कर्जमाफ सरसकट करू, फक्त आश्वासन दिलंय. पण त्याच्यानंतर जो भयानक पाऊस झाला त्याच्यात पालघर आणि ठाणे जिल्ह्याचं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय भात शेतीचं, कारण इथला शेतकरी सातत्याने भात शेती पीक घेत असतो. ती सरसकट भात शेतीची नुकसान भरपाई सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ही धर्मवीर संघटनेची मागणी आहे. आणि जर भात शेतीचा विचार त्याच्यामध्ये केला नाही, या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आणि ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात धर्मवीर संघटना आंदोलन छेडील. आणि बघत असाल तुम्ही, शेकडोच्या संख्येने इथे शेतकरी येत आहेत, म्हणजे मोठा प्रतिसाद मिळतोय. आज या जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटना कोणती राहिलेली नाही, जे आहेत ते उठाव करायला तयार नाही आहेत. पण आज धर्मवीर संघटना कुठेतरी पुढे येऊन शेतकऱ्यासाठी, या आदिवासी समाजासाठी एक पाऊल पुढे टाकीते आणि वारंवार मोर्चाचं आयोजन करते.
आणि त्या विद्युत टॉवर विषयी तुम्ही जे सांगतात, मागण्या आहेत तुमच्या, पैसे प्रभावित झाले, ते विषय तुम्ही शासनाकडे मांडलेले याच्या पुढे?
हे बघा, आम्ही 28 दिवस आंदोलन करून एक जिल्हा एक भाव पाहिजे, पण कुठेतरी मला शंका उपस्थित झाले की तालुका लेवलवर जे जे सरकारी अधिकारी आहेत, जे शेतकऱ्यावर अन्याय करतात, सर्वच अधिकारी नाही आहेत, काही मुंडे ना, मुंडे सारखे, तुकाराम मुंडेंसारखे अधिकारी आहेत या जिल्ह्यामध्ये, पण काही अदानीचे सेवक म्हणून काम करतायत, त्यांच्या विरोधात आम्ही लढणार आणि आहेत आम्ही. ज्या शेतकऱ्याच्या शेतामधून आरेरावी करून झाडे नेलेत, त्या झाडेचं आम्हाला इथं तात्काळ त्याही पूर्ण किती झाडे नेले, त्याचं मूल्यांकन किती आहे, या अधिकाऱ्याने एकाला पण आज बाहेर निघून नाही देणार आम्ही.
आतापर्यंत अधिकारी तरी इथे आले का नाही? तुम्हाला विचारपूस केली का नाही अधिकाऱ्यांनी, कोणत्याही अधिकाऱ्यांनी या प्रश्नावर?
नाही अजून, आता एवढ्यात आम्ही पोचलोय, पण नक्कीच संध्याकाळपर्यंत आम्हाला योग्य तो न्याय द्यायची प्रक्रिया ते सुरू करतील. कोणत्याही अधिकारीला पाठीशी घालायचा प्रयत्न करणार नाही, कोणत्याही कंपनीवाल्याला पाठीशी घालायचा प्रयत्न करणार नाही. नाहीतर आज शेकडोच्या संख्येने महिला आहेत, मी त्यांना ताकीद देतो, आम्हाला न्याय द्यायची प्रक्रिया सुरू करा, अन्यथा तुम्हाला इथं पाणी सुद्धा पिऊन देणार नाही आम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही बघू शकता, तुम्ही बघ.